नमस्कार, मी आरती. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. 30 वर्षापासून मामाच्या गावी महायुतीला साथ, प्रचारानिमित्त फिरताना मिळाला विश्वनाथ भोईर यांच्या आठवणींना उजाळा. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप राष्ट्रवादी रिपाई महायुतीचे अधिकृत उमेदवार असलेल्या विश्वनाथ भोईर यांनी प्रचारानिमित्त संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आहे. मतदारांशी संवाद साधण्यासाठी आज विश्वनाथ भोईर यांच्या मामाच्या गावामध्ये म्हणजेच कल्याण पश्चिमेतील गौरीपाडा परिसरात प्रचार फेरीचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या 30 वर्षापासून हे गाव आपल्या आणि शिवसेना भाजप महायुतीच्या पाठीशी उभे राहिल्याचे सांगत या निवडणुकीतही त्यांचीच पुनरावृत्ती होईल असा विश्वास महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केला आहे. निवडणुकीच्या मतदानाला अवघे 5 दिवस शिल्लक राहिले असून कल्याण पश्चिम विधानसभेतील उमेदवाराचा प्रचार शिगेला पोहोचलेला पाहायला मिळताना दिसत आहे. विश्वनाथ भोईर यांनीही आपला उमेदवारी अर्ज भरल्यापासून कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला आहे. भोईर हे दररोज अतिशय सुनियोजित आणि परिणामकारक पद्धतीने मतदारसंघाच्या विविध भागामध्ये प्रचार रॅली काढून मतदारांशी संवाद साधत असून ठिकठिकाणी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. गुरुवारी कल्याण पश्चिमेतील गौरीपाडा परिसरात भोईर यांच्या प्रचार रॅलीचे आयोजित करण्यात आली होती. गौरीपाडा हे विश्वनाथ भोईर यांचे आजोळे म्हणजेच मामाचे गाव. आपल्या मामाच्या गावातून फिरताना विश्वनाथ भोईर यांच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. या भेटीमध्ये भोईर त्यांनी यांचे मामा, मामी, मामे भाऊ, मामे बहीण, त्यांच्या सुना अशा सर्वांशी आज संवाद साधला. तर सुरुवातीपासूनच हे पूर्ण गाव आपल्या पाठीशी उभे राहिले आहे. आपण ज्या वेळेपासून म्हणजेच 1995 पासून निवडणूक लढतोय, हे गाव आपल्या आणि महायुतीला साथ दिली आहे. त्यामुळे या निवडणुकीत त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आपण या गावाला भेट दिली, जेणेकरून आपल्या आजोळ्यांच्या लोकांशी भेटही होईल आणि आगामी निवडणुकीत त्यांचे सहकार्याच्या रूपाने आशीर्वाद घेण्यासाठी आपण आल्याचे महायुती उमेदवार विश्वनाथ भोईर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आज प्रचार करताना रॅली गौरीपाडा गावात आलेली आहे. गौरीपाडा हे माझं आजोळ आहे, मामांचं गाव आहे. त्यामुळे पूर्ण गाव हे पूर्णपणे माझ्या पाठीमागेच आहे, पहिल्यापासून आहे. 1995पासून मी जिथून निवडणुका लढतोय तिथून हे गाव पूर्णपणे शिवसेना भाजपच्या महायुतीच्या पाठीमागेच राहिलेलं आहे. त्यामुळे आता पण त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मामांच्या गावाला मुद्दामून भेट दिलेली आहे की जेणेकरून आपल्या आजूबाजूच्या लोकांचं दर्शन घ्यावं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचं सहकार्य, पाठिंबा, आशीर्वाद रूपाने घ्यावा ह्यासाठी आज ह्या गावाला भेट दिलेली आहे. रॅलीच्या हिशोबाने हे गाव आज माझ्या भेटीसाठी आलं आणि तुम्ही बघत असाल, आमच्या सर्व मामी आहेत, मामांचे म्हणजे मामे सुना आहेत, मामे बहिणी आहेत, मामा पण भेटले मगाशी तुम्ही बघितलं असाल, मामे भाऊ भेटले. त्यामुळे सगळेच लोक आज इथे मला भेटत आहेत. एकतर मला यायला कमी भेटतात, त्यामुळे असे काही निमित्त असले की हे लोक सर्व एकत्र भेटतात, त्याचाच आज अनुभव आलेला आहे इथे. नाही, काल माननीय मुख्यमंत्र्यांची सभा झाली आणि तुम्ही बघत असाल की सभेला अलोट अशी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. म्हणजे तुमच्या कॅमेऱ्यामध्ये ते कैद झालं असेल की अनेक महिला, अनेक पुरुष उभे होते, बसायला जागा नव्हती. VVIP, VIPमध्ये पण लोकांना बसवण्यात आलं, तरी पण जागा पुरत नव्हती. एवढ्या मोठ्या संख्येने लोकांचं प्रेम हे महायुतीवर आहे, माझ्या रूपाने विश्वनाथ भोईरवरती आहे आणि विश्वास आहे पूर्णपणे की महायुतीचा उमेदवार फार मोठ्या फरकाने विजयी करण्याचा चंग ह्या कल्याण पश्चिमच्या जनतेने बांधलेला आहे आणि कल्याण पश्चिमची जनता हा विजय निश्चित केल्याशिवाय राहणार नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.